मुखेड तहसील कार्यालयावर संविधान रक्षक कृती समितीचा महामोर्चा. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. या राज्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, निराधार, बेरोजगार आणि शेतमजूर यांच्या संसारावर मरण अवकाळा पसरली असून शासनाकडून मिळणाऱ्या पीक विमा, पीक कर्ज, अनुदान मिळणाऱ्या सुविधा, राजन निराधाराचे अनुदान, सामाजिक अर्थसहाय्य अनुदान या साऱ्या गोष्टी वेळेवर मिळत नाहीत. मिळाल्या तरी तुटपुंज्या कमीत कमी मिळत आहेत. यावर आपणच विचार केला पाहिजे. संविधान रक्षक कृती समितीच्या वतीने महामोर्चा मुखेड तहसील कार्यालयावर काढण्यात येत आहे. दिनांक 24 जून 2024 रोजी दुपारी 12 वाजता स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मुखेड येथून निघणार आहे व सर्व बंधू भगिनींनो या मोर्चामध्ये सहभाग होऊन आपला हक्क मिळवून घ्या, असे दिनांक 20 जून 2024 रोजी दुपारी 12 वाजता पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. विनीत आहेत शंकर पवार, अध्यक्ष संविधान रक्षक समिती, मार्गदर्शक मधुकर महाराज बारुळकर, रामराव महाराज भाटेगावकर, दशरथ लोहबंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर श्रवण रॅपणवाड, गणपत गायकवाड, जनाबाई नाकाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बापूराव आखरगेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य व सर्व मान्यवर पत्रकार परिषदमध्ये उपस्थित होते.
त्याचे विविध जे मागण्या आहेत ते तुम्हाला पाम्पलेटच्या माध्यमातून दिलेल्याच आहेत. परंतु या ठिकाणी MIDCची व्यवस्था, या ठिकाणी डोंगरी तालुका, या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था, याशिवाय बोधन, बिलोली, मुखेड मार्गे लातूर रोडला जाणारा लोहमार्ग जो निजाम काळामध्ये सर्वे झालेला आहे, पण त्याकडे प्रशासनाचं प्रचंड दुर्लक्ष आहे, लोकप्रतिनिधींची उदासीनता आहे, त्याविरोधात सुद्धा आवाज उठवण्यात आलेला आहे. आज सकाळी माननीय नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांची या संविधान रक्षक कृती समितीच्या शिष्टमंडळानं भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि रेल्वे मंत्री अश्विनी.
महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.